नमस्कार मित्रांनो, माझे नाव सुनील. या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजी स्पेलिंग कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. या पद्धतीद्वारे तुम्ही कोणत्याही नावाचे स्पेलिंग अगदी पटकन तुम्ही काढू शकता. उदाहरणार्थ म्हणून आपण माधुरी हे नाव घेतलेलं आहे. यानंतर मित्रांनो, आपण माधुरी या नावाची आपण फोड करायची आहे, ती अशा प्रकारे होईल. म अधिक आ, म अधिक आ मा, म अधिक आ यापासून मा हा शब्द तयार झाला. यानंतर धूची फोड, ध अधिक उ, ध अधिक उ धू. आणि यानंतर रीची फोड अशा प्रकारे होईल. र अधिक ई, र ई, याचा उच्चार री असा होतोय, री. अशा प्रकारे आपण माधुरी या नावाची फोड तयार करून घेतली. आता यानंतर आपण स्पेलिंग लिहायला शिकायचं आहे. म साठी काय वापरतात? म साठी वापरतात एम. आ या अक्षरासाठी काय वापरतात? ए. ही झाली माची स्पेलिंग. यानंतर ध साठी काय वापरतात? डी एच. आणि उ साठी काय वापरतात? यू. आता र साठी काय वापरतात? आर. आणि ई साठी काय वापरतात? आय. आपलं स्पेलिंग तयार झालेलं आहे. आपण एकत्र स्पेलिंग लिहूया. MADHURI, Madhuri. अशा प्रकारे आपलं योग्य स्पेलिंग होईल MADHURI. बघा किती सोपं आहे. यानंतर पुढील एका उदाहरण घेऊया आपण. पुढचं नाव आहे कार्तिक. पुढील नाव आहे कार्तिक. आता याची पण आपण फोड करून घ्यायची आहे. ती फोड अशा प्रकारे होईल. क अधिक आ, क अधिक आ का, उच्चार का असा होतोय, का. यानंतर पुढच्या अक्षराची फोड अशा प्रकारे होईल. त्यामध्ये र लपलेला आहे, अधिक त आणि वेलांटी आहे, वेलांटीचा टी ई, र त ई, याचा उच्चार ती होतोय. याची फोड तयार झाली. आणि आता क, क हे शेवटचं अक्षर आहे म्हणून आपण क हे आहे असं घेतलं. आता आपण स्पेलिंग लिहूया.
क साठी काय वापरतात? क साठी वापरतात के. क साठी वापरतात के. आ साठी काय वापरतात? ए. र साठी वापरतात आर. त साठी वापरतात टी आणि ई साठी वापरतात आय आणि क साठी वापरतात के. अशा प्रकारे आपलं स्पेलिंग झालेलं आहे. आपण एकत्र लिहूया. KARTIK, Kartik. पुढचं नाव आहे प्राजक्ता. अगदी सोपं आहे मित्रांनो. पहिल्यांदा फोड करून घेऊया. प्रा या अक्षरामध्ये तीन अक्षरे लपलेली आहेत. प अधिक र अधिक आ. प र आ याचा उच्चार प्रा होतोय. यानंतर ज साठी ज अधिक अ याचा उच्चार ज असा होतोय. आणि यानंतर ता साठी क अधिक त अधिक आ. क त आ यापासून ता असा उच्चार होतोय. आणि यानंतर आपण स्पेलिंग लिहूया. प साठी पी अधिक र साठी आर अधिक आ साठी ए, ज साठी जे, अ साठी ए, क साठी के, त साठी टी आणि आ साठी ए. आता हे आपण एकत्र लिहूया. PRAJAKTA, Prajakta. अशा प्रकारे आपलं स्पेलिंग तयार झालेलं आहे. शेवटचं एक नाव पाहूया. शेवटचं नाव आहे प्रथमेश. या अक्षराची फोड तयार करून घेऊया आपण. प अधिक र अधिक अ, प्र. थ अधिक अ, थ.
म अधिक ए, मेची फोड अशी होईल, म अधिक ए आणि श शेवटचं अक्षर आहे म्हणून आहे असं लिहिलं. यानंतर आपण स्पेलिंग लिहूया. प साठी पी, र साठी आर, अ साठी ए, थ साठी टी एच, अ साठी ए, म साठी एम, ए साठी ई वापरतात आणि श साठी एस एच. आपलं स्पेलिंग जवळजवळ तयार झालेलं आहे. आता आपण एकत्र लिहूया. PRATHAMESH. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.